गावातल्या घडामोडी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे.
आणि मी या चॅनलचा करता धरता.
आज दिनांक 1/9/2024. तर आजच्या ठळक बातम्या. बाजारात आला मोठा पूर, लोकांचा माल गेला वाहून आणि एक म्हातारा पाण्यात वाहून गेला. खूप पाणी वाहिल्यामुळे शेतातले सर्व पीक पाण्यात वाहिले. सहसा सोयाबीन पिकाला खूप नुकसान झाले आहे. तर सर्व शेतकऱ्याला पीक विमा आणि जवळपासच्या सगळ्याच गावात पूर आल्यामुळे सहसा सोयाबीन व तूर पिकाला खूप नुकसान झाल्यामुळे सर्वांना पीक विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
आणि जवळपास हिंगोली, नांदेड, वाशिम वगैरे या अशा ठिकाणी खूपच पाऊस झाल्यामुळे सहसा सोयाबीन पिकाला, तूर पिकाला खूप नुकसान झाल्यामुळे पीक विमा द्यायला पाहिजे शेतकऱ्याला. तर आजच्या ठळक बातम्या इथं संपण्यात येत आहे. तर धन्यवाद.